नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पिंपळगाव बाजार समितीत उन्हाळी कांद्याला सर्वाधिक चार हजार सहाशे पंचवीस ते स व सरासरी बाजारभाव चार हजार रुपये मिळाला. लासलगाव बाजार समितीत आज कांद्याला सरासरी एकोणचाळीसशे ऐंशी रुपये तर सर्वाधिक एक्केचाळीसशे बावन्न रुपये भाव होता. पुणे बाजार समितीत सरासरी सदोतीसशे रुपये तर सर्वाधिक चौवेचाळीसशे रुपये बाजारभाव होता. देवळा बाजार समितीत सरासरी अडोतीसशे पंचवीस रुपये व सर्वाधिक चार हजार नव्वद रुपये बाजारभाव होता. चांदवड बाजार समितीत आज सरासरी अडोतीसशे वीस रुपये भाव होते तर सर्वाधिक एक्केचाळीसशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव होते. दिंडोरी बाजार समितीत आज सरासरी अडोतीसशे रुपये व सर्वाधिक एक्केचाळीसशे एकवीस रुपये बाजारभाव होते. कळवण मार्केटला आज सरासरी चार हजार पन्नास रुपये व सर्वाधिक चार हजार आठशे रुपये बाजारभाव होता. डोलबारे मार्केटला आज सरासरी एकोणचाळीसशे रुपये बाजारभाव होते व सर्वाधिक चार हजार दोनशे पंचवीस रुपये बाजारभाव होते. नागद रोड बाजार समितीत आज सरासरी सदोतीसशे रुपये बाजारभाव होता व सर्वाधिक एकोणचाळीसशे सत्याहत्तर रुपये बाजारभाव होता. येवला बाजार समितीत आज सरासरी सदोतीसशे पन्नास रुपये व सर्वाधिक एक्केचाळीसशे नव्याण्णव रुपये बाजारभाव होते. विंचूर बाजार समितीत आज सरासरी चार हजार नऊशे पन्नास व सर्वाधिक एक्केचाळीसशे एकावन्न रुपये बाजारभाव होते. कोल्हापूर बाजार समितीत आज सरासरी बत्तीसशे रुपये व सर्वाधिक सत्तेचाळीसशे रुपये बाजारभाव होता. धन्यवाद.